नागपुरातील कलमणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक घातक शस्त्र बाळगणाऱ्या आरोपीला अटक करण्यात आली आहे. चिखली झोपडपट्टी परिसरात पेट्रोलिंग दरम्यान पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली आहे. चला पाहूया सविस्तर रिपोर्ट.
डीबी पथकाचे प्रमुख API Shri Musale साहेब आणि त्यांच्या टीमला दोन वेगवेगळ्या घटनांबाबत माहिती मिळाली होती. पहिल्या घटनेत रेकॉर्डवरील आरोपी परमेश्वर उर्फ भांजा गोपाल शाहू वय 25 वर्ष हा चिखली वस्तीत हातात शस्त्र घेऊन धामधूम करीत असल्याची माहिती मिळाल्यावर त्यांनी त्याला ताब्यात घेऊन निःशस्त्र करून त्याच्याविरुद्ध 425 भारतीय हत्यार कायदा अन्वये गुन्हा नोंद केला. तसेच दुसऱ्या एका माहितीत डेप्टी सिग्नल परिसरात आरोपी नामे आकाश महेंद्र सिवास वय 25 वर्ष हा सुद्धा त्याच्याकडे चाकू असून तो धामधूम करीत आहे अशी माहिती मिळाल्यावरून डीबी पथक आणि त्यांची टीम त्या ठिकाणी पोहोचले आणि आरोपीला निःशस्त्र करून त्याच्याविरुद्ध सुद्धा 425 भारतीय हत्यार कायद्यान्वये कारवाई करण्यात आली. अशा दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये दोन आरोपींविरुद्ध 425 अन्वये कारवाई करण्यात आलेली आहे.
युवती नागपूरमधील कलमणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या एका महत्त्वाच्या घटनेची माहिती. पोलिसांनी सतर्कतेने केलेल्या या कारवाईमुळे परिसरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा अधोरेखित केला आहे. पुढील तपास सुरू असून या प्रकरणी आणखी काय घडतं याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पाहत रहा सिटी न्यूज.